निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीला चांगलीच घरघर लागली असल्याचे दिसत आहे. कारण मविआमधील अनेक नेते सत्ताधारी महायुतीला हात देत आहेत. त्यातच सोलापूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसणार असल्याच्या चर्चा सध्या जोर धरत आहेत. आता शिंदे गटाकडून शरद पवार गटाला सुरुंग लावण्यात आल्याचे म्हटले जात आहे. सोलापूरमध्ये शरद पवार गटाचे ओबीसी नेते आणि मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर हे shivsena शिंदे गटात सहभागी होणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. गेल्या काही दिवसामध्ये रमेश बारसकर यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची तीनवेळा भेट घेतली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत बारसकर हे येत्या दोन दिवसांत शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रमेश बारसकर यांच्यासोबत तीन माजी नगरसेवक, दोन सरपंच यासह शेकडो कार्यकर्ते प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. रमेश बारसकर मागील अनेक वर्षापासून राष्ट्रवादी शरद पवार गटात ओबीसी नेते म्हणून कार्यरत होते. मात्र सध्या त्यांच्या शिंदे गटातील प्रवेशाच्या चर्चांवरून शरद पवार गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान आगामी mumbai महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सक्रिय झाला आहे. सोमवारी सकाळी mumbai विभागाची बैठक पक्षाच्या प्रदेश कार्यालयात सुप्रिया सुळे यांच्या उपस्थित होणार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या मविआतील प्रत्येक पक्ष हा स्वबळावर लढवण्यास तयार आहे. पण शरद पवार गट आगामी mumbai महापालिका निवडणूक ही ठाकरेंच्या शिवसेनेसोबत लढण्यास उत्सुक आहे आणि पक्षातील कार्यकर्त्यांची भावना आहे. सर्वात मोठी बातमी, राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीला चांगलीच घरघर लागली असल्याचे दिसत आहे. कारण मविआमधील अनेक नेते सत्ताधारी महायुतीला हात देत आहेत. त्यातच सोलापूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसणार असल्याच्या चर्चा सध्या जोर धरत आहेत. आता शिंदे गटाकडून शरद पवार गटाला सुरुंग लावण्यात आल्याचे म्हटले जात आहे. सोलापूरमध्ये शरद पवार गटाचे ओबीसी नेते आणि मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर हे shivsena शिंदे गटात सहभागी होणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. गेल्या काही दिवसामध्ये रमेश बारसकर यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची तीनवेळा भेट घेतली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत बारसकर हे येत्या दोन दिवसांत शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रमेश बारसकर यांच्यासोबत तीन माजी नगरसेवक, दोन सरपंच यासह शेकडो कार्यकर्ते प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. रमेश बारसकर मागील अनेक वर्षापासून राष्ट्रवादी शरद पवार गटात ओबीसी नेते म्हणून कार्यरत होते. मात्र सध्या त्यांच्या शिंदे गटातील प्रवेशाच्या चर्चांवरून शरद पवार गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान आगामी mumbai महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सक्रिय झाला आहे. सोमवारी सकाळी mumbai विभागाची बैठक पक्षाच्या प्रदेश कार्यालयात सुप्रिया सुळे यांच्या उपस्थित होणार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या मविआतील प्रत्येक पक्ष हा स्वबळावर लढवण्यास तयार आहे. पण शरद पवार गट आगामी mumbai महापालिका निवडणूक ही ठाकरेंच्या शिवसेनेसोबत लढण्यास उत्सुक आहे आणि पक्षातील कार्यकर्त्यांची भावना आहे.
सर्वात मोठी बातमी सर्वात मोठी बातमी राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीला चांगलीच घरघर लागली असल्याचे दिसत आहे. कारण मविआमधील अनेक नेते सत्ताधारी महायुतीला हात देत आहेत. त्यातच सोलापूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसणार असल्याच्या चर्चा सध्या जोर धरत आहेत. आता शिंदे गटाकडून शरद पवार गटाला सुरुंग लावण्यात आल्याचे म्हटले जात आहे. सोलापूरमध्ये शरद पवार गटाचे ओबीसी नेते आणि मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर हे shivsena शिंदे गटात सहभागी होणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. गेल्या काही दिवसामध्ये रमेश बारसकर यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची तीन वेळा भेट घेतली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत बारसकर हे येत्या दोन दिवसांत शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रमेश बारसकर यांच्यासोबत तीन माजी नगरसेवक, दोन सरपंच यासह शेकडो कार्यकर्ते प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. रमेश बारसकर मागील अनेक वर्षापासून राष्ट्रवादी शरद पवार गटात ओबीसी नेते म्हणून कार्यरत होते. मात्र सध्या त्यांच्या शिंदे गटातील प्रवेशाच्या चर्चांवरून शरद पवार गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान आगामी मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सक्रिय झाला आहे. सोमवारी सकाळी मुंबई विभागाची बैठक पक्षाच्या प्रदेश कार्यालयात सुप्रिया सुळे यांच्या उपस्थित होणार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या मविआतील प्रत्येक पक्ष हा स्वबळावर लढवण्यास तयार आहे. पण शरद पवार गट आगामी मुंबई महापालिका निवडणूक ही ठाकरेंच्या शिवसेनेसोबत लढण्यास उत्सुक आहे आणि पक्षातील कार्यकर्त्यांची भावना आहे. मी राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीला चांगलीच घरघर लागली असल्याचे दिसत आहे. कारण मविआमधील अनेक नेते सत्ताधारी महायुतीला हात देत आहेत. त्यातच सोलापूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसणार असल्याच्या चर्चा सध्या जोर धरत आहेत. आता शिंदे गटाकडून शरद पवार गटाला सुरुंग लावण्यात आल्याचे म्हटले जात आहे. सोलापूरमध्ये शरद पवार गटाचे ओबीसी नेते आणि मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर हे shivsena शिंदे गटात सहभागी होणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. गेल्या काही दिवसामध्ये रमेश बारसकर यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची तीन वेळा भेट घेतली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत बारसकर हे येत्या दोन दिवसांत शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रमेश बारसकर यांच्यासोबत तीन माजी नगरसेवक, दोन सरपंच यासह शेकडो कार्यकर्ते प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. रमेश बारसकर मागील अनेक वर्षापासून राष्ट्रवादी शरद पवार गटात ओबीसी नेते म्हणून कार्यरत होते. मात्र सध्या त्यांच्या शिंदे गटातील प्रवेशाच्या चर्चांवरून शरद पवार गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान आगामी मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सक्रिय झाला आहे. सोमवारी सकाळी मुंबई विभागाची बैठक पक्षाच्या प्रदेश कार्यालयात सुप्रिया सुळे यांच्या उपस्थित होणार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या मविआतील प्रत्येक पक्ष हा स्वबळावर लढवण्यास तयार आहे. पण शरद पवार गट आगामी मुंबई महापालिका निवडणूक ही ठाकरेंच्या शिवसेनेसोबत लढण्यास उत्सुक आहे आणि पक्षातील कार्यकर्त्यांची भावना आहे.
सर सर्वात मोठी बातमी राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीला चांगलीच घरघर लागली असल्याचे दिसत आहे. कारण मविआमधील अनेक नेते सत्ताधारी महायुतीला हात देत आहेत. त्यातच सोलापूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसणार असल्याच्या चर्चा सध्या जोर धरत आहेत. आता शिंदे गटाकडून शरद पवार गटाला सुरुंग लावण्यात आल्याचे म्हटले जात आहे. सोलापूरमध्ये शरद पवार गटाचे ओबीसी नेते आणि मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर हे shivsena शिंदे गटात सहभागी होणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. गेल्या काही दिवसामध्ये रमेश बारसकर यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची तीन वेळा भेट घेतली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत बारसकर हे येत्या दोन दिवसांत शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रमेश बारसकर यांच्यासोबत तीन माजी नगरसेवक, दोन सरपंच यासह शेकडो कार्यकर्ते प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. रमेश बारसकर मागील अनेक वर्षापासून राष्ट्रवादी शरद पवार गटात ओबीसी नेते म्हणून कार्यरत होते. मात्र सध्या त्यांच्या शिंदे गटातील प्रवेशाच्या चर्चांवरून शरद पवार गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान आगामी मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सक्रिय झाला आहे. सोमवारी सकाळी मुंबई विभागाची बैठक पक्षाच्या प्रदेश कार्यालयात सुप्रिया सुळे यांच्या उपस्थित होणार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या मविआतील प्रत्येक पक्ष हा स्वबळावर लढवण्यास तयार आहे. पण शरद पवार गट आगामी मुंबई महापालिका निवडणूक ही ठाकरेंच्या शिवसेनेसोबत लढण्यास उत्सुक आहे आणि पक्षातील कार्यकर्त्यांची भावना आहे. सर्वात मोठी बातमी राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीला चांगलीच घरघर लागली असल्याचे दिसत आहे. कारण मविआमधील अनेक नेते सत्ताधारी महायुतीला हात देत आहेत. त्यातच सोलापूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसणार असल्याच्या चर्चा सध्या जोर धरत आहेत. आता शिंदे गटाकडून शरद पवार गटाला सुरुंग लावण्यात आल्याचे म्हटले जात आहे. सोलापूरमध्ये शरद पवार गटाचे ओबीसी नेते आणि मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर हे shivsena शिंदे गटात सहभागी होणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. गेल्या काही दिवसामध्ये रमेश बारसकर यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची तीन वेळा भेट घेतली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत बारसकर हे येत्या दोन दिवसांत शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रमेश बारसकर यांच्यासोबत तीन माजी नगरसेवक, दोन सरपंच यासह शेकडो कार्यकर्ते प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. रमेश बारसकर मागील अनेक वर्षापासून राष्ट्रवादी शरद पवार गटात ओबीसी नेते म्हणून कार्यरत होते. मात्र सध्या त्यांच्या शिंदे गटातील प्रवेशाच्या चर्चांवरून शरद पवार गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान आगामी मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सक्रिय झाला आहे. सोमवारी सकाळी मुंबई विभागाची बैठक पक्षाच्या प्रदेश कार्यालयात सुप्रिया सुळे यांच्या उपस्थित होणार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या मविआतील प्रत्येक पक्ष हा स्वबळावर लढवण्यास तयार आहे. पण शरद पवार गट आगामी मुंबई महापालिका निवडणूक ही ठाकरेंच्या शिवसेनेसोबत लढण्यास उत्सुक आहे आणि पक्षातील कार्यकर्त्यांची भावना आहे.
सर्वात सर्वात मोठी बातमी राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीला चांगलीच घरघर लागली असल्याचे दिसत आहे. कारण मविआमधील अनेक नेते सत्ताधारी महायुतीला हात देत आहेत. त्यातच सोलापूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसणार असल्याच्या चर्चा सध्या जोर धरत आहेत. आता शिंदे गटाकडून शरद पवार गटाला सुरुंग लावण्यात आल्याचे म्हटले जात आहे. सोलापूरमध्ये शरद पवार गटाचे ओबीसी नेते आणि मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर हे shivsena शिंदे गटात सहभागी होणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. गेल्या काही दिवसामध्ये रमेश बारसकर यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची तीनवेळा भेट घेतली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत बारसकर हे येत्या दोन दिवसांत शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रमेश बारसकर यांच्यासोबत तीन माजी नगरसेवक, दोन सरपंच यासह शेकडो कार्यकर्ते प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. रमेश बारसकर मागील अनेक वर्षापासून राष्ट्रवादी शरद पवार गटात ओबीसी नेते म्हणून कार्यरत होते. मात्र सध्या त्यांच्या शिंदे गटातील प्रवेशाच्या चर्चांवरून शरद पवार गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान आगामी मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सक्रिय झाला आहे. सोमवारी सकाळी मुंबई विभागाची बैठक पक्षाच्या प्रदेश कार्यालयात सुप्रिया सुळे यांच्या उपस्थित होणार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या मविआतील प्रत्येक पक्ष हा स्वबळावर लढवण्यास तयार आहे. पण शरद पवार गट आगामी मुंबई महापालिका निवडणूक ही ठाकरेंच्या शिवसेनेसोबत लढण्यास उत्सुक आहे आणि पक्षातील कार्यकर्त्यांची भावना आहे. मोठी बातमी राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीला चांगलीच घरघर लागली असल्याचे दिसत आहे. कारण मविआमधील अनेक नेते सत्ताधारी महायुतीला हात देत आहेत. त्यातच सोलापूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसणार असल्याच्या चर्चा सध्या जोर धरत आहेत. आता शिंदे गटाकडून शरद पवार गटाला सुरुंग लावण्यात आल्याचे म्हटले जात आहे. सोलापूरमध्ये शरद पवार गटाचे ओबीसी नेते आणि मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर हे shivsena शिंदे गटात सहभागी होणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. गेल्या काही दिवसामध्ये रमेश बारसकर यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची तीनवेळा भेट घेतली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत बारसकर हे येत्या दोन दिवसांत शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रमेश बारसकर यांच्यासोबत तीन माजी नगरसेवक, दोन सरपंच यासह शेकडो कार्यकर्ते प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. रमेश बारसकर मागील अनेक वर्षापासून राष्ट्रवादी शरद पवार गटात ओबीसी नेते म्हणून कार्यरत होते. मात्र सध्या त्यांच्या शिंदे गटातील प्रवेशाच्या चर्चांवरून शरद पवार गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान आगामी मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सक्रिय झाला आहे. सोमवारी सकाळी मुंबई विभागाची बैठक पक्षाच्या प्रदेश कार्यालयात सुप्रिया सुळे यांच्या उपस्थित होणार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या मविआतील प्रत्येक पक्ष हा स्वबळावर लढवण्यास तयार आहे. पण शरद पवार गट आगामी मुंबई महापालिका निवडणूक ही ठाकरेंच्या शिवसेनेसोबत लढण्यास उत्सुक आहे आणि पक्षातील कार्यकर्त्यांची भावना आहे.
सर्वात मोठी बातमी राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीला चांगलीच घरघर लागली असल्याचे दिसत आहे. कारण मविआमधील अनेक नेते सत्ताधारी महायुतीला हात देत आहेत. त्यातच सोलापूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसणार असल्याच्या चर्चा सध्या जोर धरत आहेत. आता शिंदे गटाकडून शरद पवार गटाला सुरुंग लावण्यात आल्याचे म्हटले जात आहे. सोलापूरमध्ये शरद पवार गटाचे ओबीसी नेते आणि मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर हे shivsena शिंदे गटात सहभागी होणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. गेल्या काही दिवसामध्ये रमेश बारसकर यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची तीनवेळा भेट घेतली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत बारसकर हे येत्या दोन दिवसांत शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रमेश बारसकर यांच्यासोबत तीन माजी नगरसेवक, दोन सरपंच यासह शेकडो कार्यकर्ते प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. रमेश बारसकर मागील अनेक वर्षापासून राष्ट्रवादी शरद पवार गटात ओबीसी नेते म्हणून कार्यरत होते. मात्र सध्या त्यांच्या शिंदे गटातील प्रवेशाच्या चर्चांवरून शरद पवार गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान आगामी मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सक्रिय झाला आहे. सोमवारी सकाळी मुंबई विभागाची बैठक पक्षाच्या प्रदेश कार्यालयात सुप्रिया सुळे यांच्या उपस्थित होणार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या मविआतील प्रत्येक पक्ष हा स्वबळावर लढवण्यास तयार आहे. पण शरद पवार गट आगामी मुंबई महापालिका निवडणूक ही ठाकरेंच्या शिवसेनेसोबत लढण्यास उत्सुक आहे आणि पक्षातील कार्यकर्त्यांची भावना आहे. सर्वात मोठी बातमी राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीला चांगलीच घरघर लागली असल्याचे दिसत आहे. कारण मविआमधील अनेक नेते सत्ताधारी महायुतीला हात देत आहेत. त्यातच सोलापूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसणार असल्याच्या चर्चा सध्या जोर धरत आहेत. आता शिंदे गटाकडून शरद पवार गटाला सुरुंग लावण्यात आल्याचे म्हटले जात आहे. सोलापूरमध्ये शरद पवार गटाचे ओबीसी नेते आणि मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर हे shivsena शिंदे गटात सहभागी होणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. गेल्या काही दिवसामध्ये रमेश बारसकर यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची तीनवेळा भेट घेतली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत बारसकर हे येत्या दोन दिवसांत शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रमेश बारसकर यांच्यासोबत तीन माजी नगरसेवक, दोन सरपंच यासह शेकडो कार्यकर्ते प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. रमेश बारसकर मागील अनेक वर्षापासून राष्ट्रवादी शरद पवार गटात ओबीसी नेते म्हणून कार्यरत होते. मात्र सध्या त्यांच्या शिंदे गटातील प्रवेशाच्या चर्चांवरून शरद पवार गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान आगामी मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सक्रिय झाला आहे. सोमवारी सकाळी मुंबई विभागाची बैठक पक्षाच्या प्रदेश कार्यालयात सुप्रिया सुळे यांच्या उपस्थित होणार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या मविआतील प्रत्येक पक्ष हा स्वबळावर लढवण्यास तयार आहे. पण शरद पवार गट आगामी मुंबई महापालिका निवडणूक ही ठाकरेंच्या शिवसेनेसोबत लढण्यास उत्सुक आहे आणि पक्षातील कार्यकर्त्यांची भावना आहे.
सर्वात सर्वात मोठी बातमी राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीला चांगलीच घरघर लागली असल्याचे दिसत आहे. कारण मविआमधील अनेक नेते सत्ताधारी महायुतीला हात देत आहेत. त्यातच सोलापूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसणार असल्याच्या चर्चा सध्या जोर धरत आहेत. आता शिंदे गटाकडून शरद पवार गटाला सुरुंग लावण्यात आल्याचे म्हटले जात आहे. सोलापूरमध्ये शरद पवार गटाचे ओबीसी नेते आणि मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर हे shivsena शिंदे गटात सहभागी होणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. गेल्या काही दिवसामध्ये रमेश बारसकर यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची तीनवेळा भेट घेतली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत बारसकर हे येत्या दोन दिवसांत शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रमेश बारसकर यांच्यासोबत तीन माजी नगरसेवक, दोन सरपंच यासह शेकडो कार्यकर्ते प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. रमेश बारसकर मागील अनेक वर्षापासून राष्ट्रवादी शरद पवार गटात ओबीसी नेते म्हणून कार्यरत होते. मात्र सध्या त्यांच्या शिंदे गटातील प्रवेशाच्या चर्चांवरून शरद पवार गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान आगामी mumbai महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सक्रिय झाला आहे. सोमवारी सकाळी mumbai विभागाची बैठक पक्षाच्या प्रदेश कार्यालयात सुप्रिया सुळे यांच्या उपस्थित होणार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या मविआतील प्रत्येक पक्ष हा स्वबळावर लढवण्यास तयार आहे. पण शरद पवार गट आगामी mumbai महापालिका निवडणूक ही ठाकरेंच्या शिवसेनेसोबत लढण्यास उत्सुक आहे आणि पक्षातील कार्यकर्त्यांची भावना आहे. मोठी बातमी राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीला चांगलीच घरघर लागली असल्याचे दिसत आहे. कारण मविआमधील अनेक नेते सत्ताधारी महायुतीला हात देत आहेत. त्यातच सोलापूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसणार असल्याच्या चर्चा सध्या जोर धरत आहेत. आता शिंदे गटाकडून शरद पवार गटाला सुरुंग लावण्यात आल्याचे म्हटले जात आहे. सोलापूरमध्ये शरद पवार गटाचे ओबीसी नेते आणि मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर हे shivsena शिंदे गटात सहभागी होणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. गेल्या काही दिवसामध्ये रमेश बारसकर यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची तीनवेळा भेट घेतली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत बारसकर हे येत्या दोन दिवसांत शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रमेश बारसकर यांच्यासोबत तीन माजी नगरसेवक, दोन सरपंच यासह शेकडो कार्यकर्ते प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. रमेश बारसकर मागील अनेक वर्षापासून राष्ट्रवादी शरद पवार गटात ओबीसी नेते म्हणून कार्यरत होते. मात्र सध्या त्यांच्या शिंदे गटातील प्रवेशाच्या चर्चांवरून शरद पवार गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान आगामी mumbai महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सक्रिय झाला आहे. सोमवारी सकाळी mumbai विभागाची बैठक पक्षाच्या प्रदेश कार्यालयात सुप्रिया सुळे यांच्या उपस्थित होणार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या मविआतील प्रत्येक पक्ष हा स्वबळावर लढवण्यास तयार आहे. पण शरद पवार गट आगामी mumbai महापालिका निवडणूक ही ठाकरेंच्या शिवसेनेसोबत लढण्यास उत्सुक आहे आणि पक्षातील कार्यकर्त्यांची भावना आहे.
सर्वात मोठी बातमी राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीला चांगलीच घरघर लागली असल्याचे दिसत आहे. कारण मविआमधील अनेक नेते सत्ताधारी महायुतीला हात देत आहेत. त्यातच सोलापूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसणार असल्याच्या चर्चा सध्या जोर धरत आहेत. आता शिंदे गटाकडून शरद पवार गटाला सुरुंग लावण्यात आल्याचे म्हटले जात आहे. सोलापूरमध्ये शरद पवार गटाचे ओबीसी नेते आणि मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर हे shivsena शिंदे गटात सहभागी होणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. गेल्या काही दिवसामध्ये रमेश बारसकर यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची तीन वेळा भेट घेतली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत बारसकर हे येत्या दोन दिवसांत शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रमेश बारसकर यांच्यासोबत तीन माजी नगरसेवक, दोन सरपंच यासह शेकडो कार्यकर्ते प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. रमेश बारसकर मागील अनेक वर्षापासून राष्ट्रवादी शरद पवार गटात ओबीसी नेते म्हणून कार्यरत होते. मात्र सध्या त्यांच्या शिंदे गटातील प्रवेशाच्या चर्चांवरून शरद पवार गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान आगामी मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सक्रिय झाला आहे. सोमवारी सकाळी मुंबई विभागाची बैठक पक्षाच्या प्रदेश कार्यालयात सुप्रिया सुळे यांच्या उपस्थित होणार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या मविआतील प्रत्येक पक्ष हा स्वबळावर लढवण्यास तयार आहे. पण शरद पवार गट आगामी मुंबई महापालिका निवडणूक ही ठाकरेंच्या शिवसेनेसोबत लढण्यास उत्सुक आहे आणि पक्षातील कार्यकर्त्यांची भावना आहे. सर्वात मो- सर्वात मोठी बातमी राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीला चांगलीच घरघर लागली असल्याचे दिसत आहे. कारण मविआमधील अनेक नेते सत्ताधारी महायुतीला हात देत आहेत. त्यातच सोलापूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसणार असल्याच्या चर्चा सध्या जोर धरत आहेत. आता शिंदे गटाकडून शरद पवार गटाला सुरुंग लावण्यात आल्याचे म्हटले जात आहे. सोलापूरमध्ये शरद पवार गटाचे ओबीसी नेते आणि मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर हे shivsena शिंदे गटात सहभागी होणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. गेल्या काही दिवसामध्ये रमेश बारसकर यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची तीन वेळा भेट घेतली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत बारसकर हे येत्या दोन दिवसांत शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रमेश बारसकर यांच्यासोबत तीन माजी नगरसेवक, दोन सरपंच यासह शेकडो कार्यकर्ते प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. रमेश बारसकर मागील अनेक वर्षापासून राष्ट्रवादी शरद पवार गटात ओबीसी नेते म्हणून कार्यरत होते. मात्र सध्या त्यांच्या शिंदे गटातील प्रवेशाच्या चर्चांवरून शरद पवार गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान आगामी मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सक्रिय झाला आहे. सोमवारी सकाळी मुंबई विभागाची बैठक पक्षाच्या प्रदेश कार्यालयात सुप्रिया सुळे यांच्या उपस्थित होणार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या मविआतील प्रत्येक पक्ष हा स्वबळावर लढवण्यास तयार आहे. पण शरद पवार गट आगामी मुंबई महापालिका निवडणूक ही ठाकरेंच्या शिवसेनेसोबत लढण्यास उत्सुक आहे आणि पक्षातील कार्यकर्त्यांची भावना आहे.
मोठी बातमी. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीला चांगलीच घरघर लागली असल्याचे दिसत आहे. कारण मविआमधील अनेक नेते सत्ताधारी महायुतीला हात देत आहेत. त्यातच सोलापूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसणार असल्याच्या चर्चा सध्या जोर धरत आहेत. आता शिंदे गटाकडून शरद पवार गटाला सुरुंग लावण्यात आल्याचे म्हटले जात आहे. सोलापूरमध्ये शरद पवार गटाचे ओबीसी नेते आणि मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर हे shivsena शिंदे गटात सहभागी होणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. गेल्या काही दिवसामध्ये रमेश बारसकर यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची तीन वेळा भेट घेतली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत बारसकर हे येत्या दोन दिवसांत शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रमेश बारसकर यांच्यासोबत तीन माजी नगरसेवक, दोन सरपंच यासह शेकडो कार्यकर्ते प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. रमेश बारसकर मागील अनेक वर्षापासून राष्ट्रवादी शरद पवार गटात ओबीसी नेते म्हणून कार्यरत होते. मात्र सध्या त्यांच्या शिंदे गटातील प्रवेशाच्या चर्चांवरून शरद पवार गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान आगामी मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सक्रिय झाला आहे. सोमवारी सकाळी मुंबई विभागाची बैठक पक्षाच्या प्रदेश कार्यालयात सुप्रिया सुळे यांच्या उपस्थित होणार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या मविआतील प्रत्येक पक्ष हा स्वबळावर लढवण्यास तयार आहे. पण शरद पवार गट आगामी मुंबई महापालिका निवडणूक ही ठाकरेंच्या शिवसेनेसोबत लढण्यास उत्सुक आहे आणि पक्षातील कार्यकर्त्यांची भावना आहे. सर्वात मो सर्वात मोठी बातमी. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीला चांगलीच घरघर लागली असल्याचे दिसत आहे. कारण मविआमधील अनेक नेते सत्ताधारी महायुतीला हात देत आहेत. त्यातच सोलापूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसणार असल्याच्या चर्चा सध्या जोर धरत आहेत. आता शिंदे गटाकडून शरद पवार गटाला सुरुंग लावण्यात आल्याचे म्हटले जात आहे. सोलापूरमध्ये शरद पवार गटाचे ओबीसी नेते आणि मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर हे shivsena शिंदे गटात सहभागी होणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. गेल्या काही दिवसामध्ये रमेश बारसकर यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची तीन वेळा भेट घेतली आहे.